ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. सच्चिदानंद श्रीपाद बाबा की जय. सच्चिदानंद रामदास बाबा की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तर आज मुक्ती या परिसरामध्ये ब्रह्ममूर्ती सद्गुरु सच्चिदानंद संत श्रीपाद संत रामदास बाबा या महात्म्याच्या पुण्य सोहळ्याच्या निमित्ताने वैष्णव मेळ्याचं नियोजन आणि या वैष्णव मेळ्यामध्ये चक्री प्रवचन रूपी सेवा माझ्यासारख्या पामराच्या वाटेला आली आणि तुम्हा भाग्यवंतांचं दर्शन घडतंय, ह्याच्यात मी माझं परमभाग्य समजते. कारण तुका म्हणे सांगू किती आता भगवंताच्या मूर्ती. तर सज्जनो, कालपासून सांगायला काहीच उरलेलं नाही, परंतु फुल नाही फुलाची पाकळी, दोन शब्द. तर सदा स्वरूप अनुसंधान, हेची भक्ती हेची ज्ञान, तेने तुटोनी कर्म बंधन, परम समाधान प्राप्त होय. बारकाईने विचार केला, संत श्रीपाद सांगायचे, या विश्वामध्ये भक्ती करत नाही असा एकही जीव नाही. साधू संतांनी सांगितलं बा, सदा स्वरूप अनुसंधान, हेची भक्ती हेची ज्ञान. वास्तविक पाहता एक सुद्धा जीव असा सापडणार नाही भक्ती करत नाही असा. परंतु जीव भक्ती करतो. बाबा बोलायचे, बाबा अनुभव काय? भक्ती करतो मान्य आहे, अनुभव सहज म्हणायचे बाबा. भाऊ रस्त्याने जाता जाता, बरं, रस्त्याने जाता जाता सहज चाष्टेने एखाद्या ताईला तू बोल बाबा तू माझी पत्नी आहे, सहज काय परिणाम होईल बरं? सज्जनो, नाका तोंडातनं रक्त पडेपर्यंत मार खावा लागेल. सहज व्यवहारिक सत्य आहे ना. बाबा बोलायचे, बाबा तेच फक्त तू नातं जोड ना, नातं जोडून दे. काय विषय अवघड नाही. मग रात्रंदिवस रात्रंदिवस, कारण आमचे नंदाजी बाबा नेहमी कीर्तनामध्ये सांगतात, अरे जीवाजीराव पण तू एवढा बावळट नाही बाबा, घरी गेल्यानंतर पत्नीला काय बहीण म्हणतो का?
सगळी गोष्ट जीवाला समजते आणि भक्तीची जी गोष्ट का समजत नाही बरं? भक्ती मग कशी मनामनाची असेल का अनुभवाची असेल? तर प्रत्येक जीवाने समजून घ्यायचं बाबा, आपण जी भक्ती करतो, आपली जी भक्ती चालू आहे संतांच्या मार्गाने चालू आहे का मनामनाची चालू आहे? आपण जी भक्ती करतो संतांना आवडते का? जशीच्या तशी आहे का आपले आपण? कारण गुरुदेव बोलत असतात पेपर आपले आपण तपासा, आम्ही रिकामा नाही. दुसऱ्याचे पेपर तपासायला आम्ही रिकामा नाही. कारण बघा, सदा स्वरूप अनुसंधान. अनुसंधान म्हणजे काय? भक्ती करणं म्हणजे कीर्तन प्रवचन करणं भक्ती नव्हे बरं, नामस्मरण करणे म्हणजे भक्ती. फक्त हा विषय ह्या श्रीपादाच्या धर्ममध्ये सांगितला जातो बरं, कुठे सांगितलं जात नाही, समाजामध्ये सांगितला जात नाही. भले मोठे हा आळंदीला असू द्या बघा, कारण प्रत्येक जीवाच्या पाठीमागे एक भयंकर आणि डेंजर रोग लागलाय सज्जनो. आणि तो रोग म्हणजे जन्माला येणं मरणं येणं मरणं येणं मरणं. आणि ह्या रोगाचं निदान फक्त ह्या श्रीपाद हॉस्पिटलमध्येच केलं जातं बरं.
वा वा.
भले मोठ्या आळंदीला हॉस्पिटल असतील, रोगाचं निदान होऊ शकत नाही, अजिबात नाही. बघा, व्यावहारिक सत्तेमध्ये जर आपण दवाखान्यामध्ये गेलो, पायरी चढण्या अगोदर डॉक्टर लोक बोलून घेतात, पेशंटला काय झालंय विचारतात. आपण सांगतो बाबा अमुक अमुक आजार झालाय, पेशंटला हात सुद्धा लावलेला नसतो तोपर्यंत डॉक्टर बोलतात 1 लाख रुपये फी भरा. आपल्याला पेशंट वाचवायची गरज असते ना, आपण भरून टाकतो घाई घाईनं, कारण जावे ज्याच्या वंश तेव्हा कळे. ती वेळ आमच्यावरती आलेले म्हणून हा बोलण्याचा विषय आहे. कारण प्रापंचिक गप्पा गोष्टी सांगायच्या नसतात, कारण आमच्या गुरुदेवांना आवडत नाही तो विषय. परंतु मला सांगायचं काय, रोगाचं निदान ह्या बाबतीत बोलायचंय. 1 लाख रुपये घेतात आणि घेतल्यानंतर बाबा हे पेशंटचे नातेवाईक कोण आहे? तर डॉक्टर साहेब बोला आम्हीच आहे. एक कागद घेतात आणि त्याच्यावरती सह्या करा म्हणे. तर म्हटलं का हो तुम्ही 1 लाख रुपये घेतले आणि सह्या कशासाठी? तर म्हणे पेशंटला जर काय कमी जास्त झालं त्याला जबाबदार आम्ही नाही, त्याला जबाबदार आम्ही आहे, म्हणून सह्या. तर सज्जन मला एवढंच सांगायचं, ह्या हॉस्पिटलमध्ये आपण दाखल झालो बाबा, अगदी आत्मविश्वासानं माझ्या श्रीपादांना सांगितलं, जीवाजीराव पंत तुझ्या रोगाचं निदान होणार. कारण किती लोकांनी कुणी कुणी किती पैसे दिले, हात वरती करा बरं.
एक रुपया सुद्धा दिला नाही बरं. एवढेच नव्हे, अरे तू कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या कुळाचा आहे, तुझ्याकडून ही गोष्ट पेलवली जाईल का? एका दमडीची सुद्धा अपेक्षा केली नाही बरं. नाही विचारिला कुळाचा रे धर्म, माझा श्रीपाद भगवंत. माया श्रीपादाचं एकच मत होतं बरं. काही आम्ही बिघडलो तुम्ही बिघडना, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडना. सागराच्या संगे नदी बिघडली, नदी बिघडली सागरूप झाली. आम्ही बिघडलो तुम्ही बिघडना, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडना. सकयाच्या संगे संता बिघडली, संता बिघडली देवरूप झाली. आम्ही बिघडलो तुम्ही बिघडना, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडना. श्रीपादाच्या संगे आम्ही बिघडलो, आम्ही बिघडलो देवरूप झालो. आम्ही बिघडलो तुम्ही बिघडना, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडना. आम्ही बी बिघडलो तुम्ही बी बिघडा. सज्जनो, आम्ही 2 तारखेला घर सोडले, आम्हाला 6 तारखेला घरी पोहोचतो आम्ही. 4-5 दिवस कंप्लीट मोडतात. वास्तविक पाहता अंतर आहे आमचं 500 किलोमीटर. येण्याचं कारण काय? कारण आपण सारखे करीती तात्काळ नाही काळवे तया लागे. सज्जनो, मुखातून शब्द बोलण्या अगोदर डोळ्यातून आसरू येतं बरं. बोलण्याचा विषय नाही, विषय अनुभवण्याचा आहे. संत कसे ते आपल्या मुठीमध्ये घेतात बघा. मला माईसाहेबांचा फोन आला 15 दिवसापूर्वी, म्हटले ताई तुम्हाला मुक्तीला यावं लागेल. म्हटलं का हो यावं? तर म्हणे 5 3 4 5 ला बाबांची पुण्यतिथी आहे, त्या निमित्तानं आम्ही नियोजन केलेलं आहे. कुठल्या गोष्टीचा विचार न करता मी सांगितलं मला एवढी बरं माफ करा बरं, मी पुढल्या वर्षी जरूर येईन.
इकडनं शूटिंग घे ना.
कारण येऊन एक महिना सुद्धा झाला नाही, आता काय येणं होत नाही.
अशी शूटिंग घे ना समोरून इथं बसून अशी शूटिंग घे म्हटलं.
सज्जनो, तेवढा शब्द तिकडून ऐकल्याबरोबर इकडून ताईसाहेब मला काय बोलतात बघा.
व्हिडिओ कर नाही का?
आपणा सारखे करीती तात्काळ विषय हा आहे, फोनवरच्या गप्पाचा विषय नाही बरं.
तिकडनं घे या लोकांची. तिकडनं घेऊ फोटो.
म्हटले तू पुढल्या वर्षी जरूर येशील बाबा, त्याबद्दल वाद नाही. पुढल्या वर्षीपर्यंत आम्ही राहू याची गॅरंटी नाही.
शूटिंग सांगते नुसतं असं जर पुढे ये बाईचा बाईचा.
एवढ्या शब्द सज्जन असा अंतकरणाला भिडला म्हटलं तो विषय आपल्याला सोडून असेल का? आपल्याला सोडून विषय असेल का? कोण दिवस येईल काय आपणच बोलतो ना, क्षणभंगुर नाही भरोसा आपणच बोलतो ना.